नथुराम गोडसे नावाचा भटजी बुवा महात्मा गांधींचा खून करण्यासाठी 21 दिवस प्रॅक्टिस करत होता. लक्षात घ्या की महात्मा गांधी किती वाजता प्रार्थनेला जातात, किती वाजता परत येतात आणि मग मी काय करावं. गांधीजी समोर येताच फक्त हॅट बाजूला करायची, पिस्तूल सरळ करायचा आणि धारधार गोळ्या झाडायच्या, गांधीजीला खलास करायचं. हा एक भाग. दुसरा भाग, बाबासाहेबांनी स्वतंत्र मतदारसंघ जिंकला, गांधीजींनी त्याच्या विरोधात उपोषण केलं, परंतु कस्तुरबा गांधी, महात्मा गांधींची पत्नी, त्या गेल्यात बाबासाहेबांजवळ आणि बाबासाहेबांना म्हणाल्या, "आंबेडकर जी, तुम मेरे छोटे भाई हो, क्या तुम अपने बहन का सुहाग उजाड़ना चाहते हो? नहीं बहन, मैं तुम्हारा सिंदूर नहीं उजाड़ूंगा, मैं दस्तखत करने के लिए तैयार हूं." आणि बाबासाहेबांनी पुणे करारावर 21व्या दिवशी सही केली आणि 21व्या दिवशी महात्मा गांधींनी वाचवलं. ए महार म्हणून आंबेडकराला साऱ्यांनी बाजूला सारलं, त्या म्हारानं गांधीला तारलं आणि भट्टानं गांधीला मारलं. त्या म्हारानं गांधीला तारलं आणि भट्टानं गांधीला मारलं. अरे जातीची भाषा साऱ्यांच्या मुखी, भीमराव झाला भलताच दुखी, भीमराव झाला भलताच दुखी. मावशी, लोकशाहीचं बियाणं अख्ख्या भारत भूमीत पेरलं, या भारत भूमीत पेरलं. त्या म्हारानं गांधीला तारलं आणि भटानं गांधीला, म्हारानं गांधीला तारलं आणि भटानं गांधीला मारलं. त्या म्हारानं गांधीला तारलं आणि भटानं गांधीला मारलं.